You're watching Ahmednagar City Channel.
खासदार लोकनेते डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांचे आमरण उपोषण सर्व प्रमुख मागण्यांची परिपूर्तता करत लेखी आश्वासनानंतर चौथ्या दिवशी घेतले मागे. नाशिक विभाग पोलीस प्रमुख दत्ताजी कराळे यांच्याशी संपर्क करत लेखी आश्वासनानंतर आणि पुढील 15 दिवसात जिल्ह्याबाहेरील चौकशी समिती समोर सविस्तर चौकशी करत दोषींवर कारवाई करण्यात येणार असे आश्वासित केल्यानंतर माननीय मंत्री बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, घनश्याम अण्णा शेलार यांच्यासह जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या प्रमुख नेते मंडळीच्या उपस्थितीत लिंबू सरबत घेत उपोषणकर्ते खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब, शिवसेना नेते योगीराज गाडे आणि बबलू रोहकले यांनी लिंबू सरबत घेत उपोषणाची केली सांगता.